श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
Swaminche Anubhav ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
तर स्वामींच्या ह्या जी आपलं Swaminche Anubhav YouTube channel आहे त्या माध्यमातून स्वामी भक्तांना आलेले अनुभव आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आणि आपल्या सर्वांना माहिती की स्वामी म्हणजे साक्षात दत्तगुरूंचे अवतार आहेत. सध्या दत्त जयंती सप्ताह चालू आहे, तो उत्सवही म्हणू शकतो आपल्या सर्वांसाठी, दत्त भक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी. तर त्यानिमित्ताने आपण स्वामी समर्थ केंद्रात आलेलो आहोत. गारखेडा येथे जे स्वामी समर्थ केंद्र आहे तिथं आपण सर्वजण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत मनोज चौधरी शास्त्री सर. तर आपलं अगदी मनापासून स्वागत आहे सर.
धन्यवाद. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.
बरं सर, हा जो सप्ताह चालू आहे त्याबद्दल आम्हाला थोडं सांगा.
हम्म. हा जो आहे आपला अ, श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आहे दिंडोरी प्रणीत.
हा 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 हम्म
यामध्ये अ, आपले दोन सप्ताह असतात. गुरु दत्तात्रय जयंती निमित्त एक अखंड नाम जप यज्ञ सप्ताह असतो आणि स्वामी पुण्यतिथी निमित्त एक अखंड नाम जप यज्ञ सप्ताह असतो.
हम्म हा हा बरं.
या सप्ताहांतर्गमध्ये इथे गुरुचरित्र जो पाचवा वेद मानला जाणारा ग्रंथ आहे, ते गुरुचरित्राचं पारायण वगैरे या ठिकाणी चालू असतं.
ओके.
कंटिन्यू इतर एक वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञयाग चालू असतात. त्यात गणेश याग आहे, मनोबोध याग आहे, चंडी याग आहे, रुद्र याग आहे, स्वामी याग आहे.
हा बरं बरं हा हा
अशा पद्धतीने विविध प्रकारचे यज्ञ हे सात दिवस चालू असतात.
हम्म हम्म हम्म
म्हणून आपण या सात दिवसाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी हजारो आणि असेच या गारखेडा केंद्रातच नव्हे तर संपूर्ण औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे.
हा
या संभाजीनगर जिल्ह्यात अठ्याहत्तर हजार सेवेकरी हे गुरुचरित्र पारायणासाठी बसलेले आहेत.
वा वा
आणि दुसरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चौदा लाखाच्या वरती गुरुचरित्र पारायण हे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये चालू आहे सध्याच्या वेळेला.
क्या बात. हा.
हे दिंडोरी प्रणीत सेवा मार्गाचं कार्य जे हे चालू आहे, हे कार्य समाजकार्य सुद्धा असतं यामध्ये आणि आध्यात्मिक कार्य सुद्धा आहे.
हम्म
ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के अध्यात्मानुसार या सूत्रानुसार हे दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग चालू आहे.
बर.
अठराशे एकोणपन्नास ला छेली म्हणून छोटस खेडगाव आहे, त्या ठिकाणी आठ वर्षाची बालकमूर्ती धरणी दुभंगून वरती आली, ते म्हणजे सर्वस्वी श्री स्वामी समर्थ महाराज.
हा. हा.
त्या कालावधीमध्ये दोनशे एकोणतीस वर्ष स्वामींनी चीन, मलया, सिंगापूर, आपल्या भारतामध्ये संपूर्ण विश्वभ्रमंती केली आणि दुःखितांचं दुःख दूर केलं.
हम्म
त्यानंतर पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांनी तेराशे अठ्याहत्तर ला एक आंध्र प्रदेश पिठापूर या क्षेत्री एक श्रीपाद श्रीवल्लभ अवतार धारण केला. त्यामध्ये सुद्धा हिंदू संस्कृतीचा ऱ्हास होत होता त्या कालावधीमध्ये. तर श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी दीडशे वर्ष कार्य करून संपूर्ण भारतामध्ये फिरून आपल्या हिंदू संस्कृतीला उजाळा दिला.
हम्म
त्यानंतर पुन्हा एकदा दत्तगुरूंनी एक सुप अवतार धारण केला. त्यामध्ये पंधराशे अठ्ठावीस ला आंध्र आपल्या कारंजा या क्षेत्री नृसिंह सरस्वती रूपामध्ये आणि नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी दुःखितांचं दुःख करून वाडी, नरसोबाची वाडी, त्यानंतर औदुंबर, गाणगापूर सारखं तीर्थक्षेत्र निर्माण केलं.
हम्म
आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्वामी आपल्या श्री मूळ रूपामध्ये श्री स्वामी समर्थ रूपामध्ये येऊन अठराशे आपल्या सोळा आपल्या अठराशे छप्पन मध्ये अक्कलकोटला अश्विन शुद्ध पंचमीला स्वामी महाराजांनी प्रवेश केला आणि त्या ठिकाणी खंडोबाच्या मंदिरात तीन दिवस राहून स्वामी महाराजांनी भ्रमंती करून अनेक दुःखितांचे दुःख दूर हे अक्कलकोट सारखं तीर्थक्षेत्र स्वामींनी निर्माण केलं. आणि त्या अक्कलकोटला प्रज्ञापुरी म्हटलं गेलेलं आहे. पूर्वीचं जुनं नाव जे आहे ते प्रज्ञापुरी आहे.
हम्म.
आणि त्यानंतर स्वामी महाराजांनी अनेक विविध रूपामध्ये कार्य केलं. या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये नंतर सद्गुरू परमपूज्य पिटले महाराजांच्या स्वरूपामध्ये, त्यानंतर सद्गुरू परमपूज्य मोरे दादांच्या स्वरूपामध्ये, आज आहे परमपूज्य गुरुमाऊलींच्या स्वरूपामध्ये हे कार्य चालू आहे. आज परमपूज्य गुरुमाऊलींनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा ते पंधरा हजार दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आहेत.
वा
भारत आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात आणि भारताच्या बाहेर दुबई वर्गे नेपाळ आहे, दुबई आहे, या क्षेत्रामध्ये सुद्धा दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आहेत.
वा. हम्म.
आणि या केंद्रांच्या माध्यमातून दुःखितांचं दुःख दूर करून त्यांच्या मुखावरील हरवलेलं स्मित पुन्हा निर्माण करण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वामींचा प्रचार प्रसार केला.
हम्म.
आणि या कार्यामधून असे भरपूर काही अनुभव आहेत स्वामींचे की क्षणाक्षणाला पावलोपावली ते अनुभव भक्तांना येत आहे स्वामींचे.
हम्म.
प्रत्यक्ष या ठिकाणी जे सप्ताह अखंड कालावधीमध्ये इथे वीणावादन आहे, स्वामी चरित्र वाचन आहे, जपमाळ आहे श्री स्वामी समर्थ मंत्राची, तर हे कंटिन्यू त्या ठिकाणी वाचन चालू असतं सात दिवस खंड न पडता.
हा.
तर ज्यावेळेस पुरुषांना असे अनुभव आलेले आहेत की पुरुष सेवेकरी ज्यावेळेस वीणावादन वगैरे करतात त्यावेळेस केंद्रामध्ये प्रत्यक्ष स्वामी महाराज त्यांना दिसलेले आहेत, प्रत्यक्ष स्वामी महाराजांचं दर्शन त्यांना घडलेलं आहे.
वा वा वा.
एवढी कलियुगातली अनुभूती म्हणजे ही स्वामींची आहे. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर भगवान दत्तात्रय महाराजांचा माझ्या मते तरी माझ्या अभ्यासानुसार आता सांगायचं म्हटलं तर श्री स्वामी समर्थ भरपूर जण म्हणतात चौथा अवतार आहे, परंतु माझ्या अभ्यासानुसार श्री स्वामी समर्थ हा पहिलाच अवतार दत्त महाराजांचा आहे.
हा.
कारण अकराशे एकोणपन्नास ला स्वामींचा अवतार झाला, त्याच्यानंतर तेराशे अठ्याहत्तर ला श्रीपाद श्रीवल्लभ अवतार झालेला आहे. म्हणून स्वामी महाराज हे भक्तांचे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहे.
बरोबर.
प्रत्येक ठिकाणी तुम्ही श्री स्वामी समर्थ त्यांचा आपण कधी आपण मनामध्ये म्हटलं की महाराज माझं संरक्षण करा, तर त्यावेळेस स्वामींची एकच वाक्य लक्षात येतं आपल्याला, अनन्याश चिंतयो मावे जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्तानाम योगक्षेमं वहाम्यहम्.
हम्म.
म्हणजे अनन्य भावाने जोही भक्त मला शरण येईल त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवेल असं स्वामी महाराज सांगतात.
वा.
ज्यावेळेस आपण स्वामींसाठी त्या ठिकाणी केंद्रात जाऊ, त्या ठिकाणी दर्शन घेऊ, नतमस्तक होऊ, त्याच ठिकाणी त्यावेळेस स्वामी महाराज म्हणतात भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी या वाक्याची प्रचिती येण्यासाठी आपल्याला परमेश्वराच्या अधीन त्या ठिकाणी शरण जाणं फार गरजेचं आहे.
मी तुझ्या पाठीशी आहे. येस. बरोबर.
आणि स्वामी महाराजांना कधी दत्तगुरूंना शरण गेलो आपण सर्वजण तर स्वामी महाराज दत्तगुरू आपलं काम केल्याशिवाय राहत नाही.
हम्म. बरोबर.
माझा वैयक्तिक अनुभव सांगायचा म्हटलं तर तुम्हाला तर मी गेल्या अठ्ठावीस वर्षापासून या सेवा मार्गाशी संबंधित आहे.
हा हा.
मी
तुमची सुरुवात कशी झाली, म्हणजे हेच माझा पहिला प्रश्न.
पहिला प्रश्न म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी आमच्या मी हडकोमध्ये एन नाईनला राहतो, रेणुका माता मंदिराजवळ.
हा, बर.
तिथून आमचं एक श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र जवळ आहे.
हम्म
तर त्या ठिकाणी जात असताना मी लहान होतो, पाचवीमध्ये होतो त्यावेळेस.
हम्म.
तिथं मी इथे यायच्या अगोदर पाय धुतल्या जातात, त्यानंतर इथे गुरुवारी प्रसाद भेटतो पेढ्यांचा.
<laughs> ते बरोबर आहे, पेढे.
मी लहान <laughs> लहान असल्यामुळे मी पेढे खाण्यासाठी केंद्रात जायचो.
बरं, हा, पेढे लगेच.
पेढे ते बघा, पेढे आणि पाय धुण्याला पाणी असतं म्हणून तिथे पाणी खेळायसाठी जायचो.
हा हा.
मग त्याच्यामधून पाचवीला असल्यामुळे त्याची सुरुवात झाली स्वामींची. मग पाय धुणं, मग आरती करणं, मग त्याच्यामधून स्वामींची ओढी निर्माण झाली, स्वामींच्या गोडी निर्माण झाली. त्यामध्ये स्वामी महाराजांची सेवा करत करत मग मी परमपूज्य गुरुमाऊलीसोबत काही सहवास लाभलाय मला.
हम्म
त्यानंतर गुरुमाऊलीसोबत तीर्थयात्रेला गेलो, भागवत पारायण या मार्गातले दिंडोरी प्रणित सेवा मार्गातले सर्व सप्ताह, सर्व यज्ञयाग हँडल केले त्या ठिकाणी.
हम्म.
आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी आज अठ्ठावीस वर्षापासून हे यज्ञयाग वगैरे शिकलेलो आहे.
वा,
वयाच्या मी चौदाव्या वर्षीच परतूर सेवा केंद्रामध्ये सर्वात पहिले मी यज्ञ सप्ताह हँड त्या ठिकाणी यज याज्ञिकी म्हणून गेलो होतो.
हम्म.
तर अठ्ठावीस वर्षापासून मला प्रत्येक पावलं पावली स्वामींचा अनुभव आहे.
बर. हम्म.
म्हणजे माझ्या मते तर दैवत म्हणजे स्वामी महाराज म्हणजे कलियुगाचे चालक पालक मालकत्व सगळं त्यांच्याकडे आहे, स्वामी महाराज, श्री स्वामी.
मला क्या श्री स्वामी समर्थ.
म्हणून सांगायचं म्हटलं तर मला एकदा प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी दर्शन दिलेले भगवान शंकराच्या रूपामध्ये.
वा, कसं?
हो, मी पहिल्यापासूनच म्हणजे लहानपणापासूनच स्वामी महाराजांशी निगडीत असल्यामुळे, परंतु मी स्वामी महाराजांकडे येण्याच्या अगोदर मी भगवान शिवशंकराची खूप उपासना करायचो.
हम्म.
महादेवाच्या मंदिर लहान असतानाच मी म्हणजे मला जेव्हापासून समजलं तेव्हापासून मी महादेवाच्याच मंदिरात जायला लागलो.
म्हणजे ते केव्हा करायचे, लहान असतानाच का? हा, बरं बरं. हा
तर महादेवाच्या मंदिरात उपासना वगैरे करून त्या ठिकाणी उपासना करत होतो.
हा. हम्म
महादेवाच्या मंदिरात रोज जलाभिषेक करणे, तिथे बसणे, तिथे दिवा लावणे, महादेव महादेवाचं मंदिर हे पूर्ण साफसफाई करणे, हे मी लहानपणापासून केलं. म्हणजे मला जेव्हापासून कळतं त्यावेळेस. नंतर मी ज्यावेळेस इकडे पाचवी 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 सहावी पासून वळालो त्यानंतर मी महादेवाची उपासना अजूनही चालू आहे माझी. मी भरपूर वर्षापासून महादेवांची उपासना करतो.
हम्म
तर त्यावेळेस मी स्वामी महाराजांना दर गुरुवारी सोमवारी त्या ठिकाणी जाणं, केंद्रामध्ये तिथे दर्शन घेणं, त्या ठिकाणी सुद्धा महाराजांमध्ये मध्ये सुद्धा मी स्वामींचंच रूप पाहायचो.
हम्म हम्म हम्म. ओके.
तर मग पण महाराजांनी एकदा मला काय सांगितलं की मी सेवा केंद्रात गेलो, श्रावण महिना चालू होता, माझा जन्म जन्मतिथी सुद्धा माझी श्रावण अमावस्या आहे.
हम्म हम्म हम्म.
तर मी त्या दिवशी असं स्वामी महाराजांच्या सेवा केंद्रात गेलो, पाय वगैरे धुतले, बसलो, त्या ठिकाणी रुद्र वाचन केलं. हळूहळू रुद्र वाचत असताना महाराजांना म्हटलं, महादेवाचं आपण एवढं वर्षापासून करतोय, पण आपल्याला अनुभूतीने त्यावेळेस मी अकरावी बारावीला असेल कदाचित, तर अकरावी बारावीला असल्यामुळे त्यामुळे मी रुद्र वाचन करत असताना अचानक म्हटलं आपण आज स्वामींची आरती करूया.
बर.
स्वामींची आरती करायला गेलो मी त्या ठिकाणी. स्वामी महाराजांची आरती करत असताना मी नैवेद्याकडे बघितलं, म्हटलं महाराज एवढं खातं कसं काय? वरण भात भाजी पोळी सगळंच महाराजांना देतो आपण, मग महाराज खाता एवढं म्हटलं, असं प्रश्न पडला.
बरोबर, प्रश्न पडत असतो.
आणि आपले महादेव बघितलं तर एक बेलपत्र वाहिलं सुद्धा आपल्याला बस झालं महादेवांना, ते काही मागतही नाही आपल्याला खायला, भोळे बाबे सेवा. अचानक मी नैवेद्याकडे बघितलं आणि स्वामी महाराजांच्या दरबाराच्या फोटोकडे बघितलं वरती, तर अक्षरशः मला स्वामी महाराजांनी पूर्ण हे ब्रह्मांड असं त्यांचं पूर्ण नाग वगैरे असलेल्या स्वरूपामध्ये मला दर्शन दिलेले स्वामींनी.
बापरे बाप, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. एवढा अक्षरशः माझ्या अंगावर काटे उभे राहिले. आणि त्या दिवसापासून आपण सोडलं, आपले महा महादेव सुद्धा स्वामीच आहेत आणि आपलं दैवत सुद्धा स्वामीच आहे.
बर बर
मला अक्षरशः स्वामी महाराजांनी पूर्ण नागा नागाची फणा असलेला, त्यानंतर वरती डोक्यावर चंद्र असलेला, अशा पद्धतीने महाराजांनी त्यावेळेस मला एक गोष्ट सांगितली, माझं मस्तक बघ म्हणे, माझ्या मस्तकामध्ये महादेव आहे म्हणे.
हा.
असं बघितल्याबरोबर असं आश्चर्य वाटलं मला. आणि मी खरंच केंद्रामध्ये त्या दिवशी पूर्ण घामाघूम झालो.
हम्म
अक्षरशः आरती ओवाळत असताना मी इतका घाबरलो की माझ्या हातातून आरती पडली, सांगायचं म्हटलं तर.
हम्म हम्म
आणि ते झाल्यानंतर त्या ठिकाणी स्वामी महाराजांनी मला दर्शन दिलं आणि त्याच दिवशी मला स्वप्नात दृष्टांत सुद्धा दिला, माझं मस्तक कधी तू बघितलं तर हे महादेवासारखं आहे म्हणे, बघ म्हणे, तर तू माझ्यावर सुद्धा अभिषेक केला तर तो महादेवाला समर्पित होईल.
हम्म
अशा पद्धतीने मला स्वामी महाराजांचा खूप मोठा अनुभव आला आणि त्या दिवसापासून मी सेवा केंद्राशी निगडीत झालो आणि आज गेल्या अठ्ठावीस वर्षापासून मी सेवा मार्गाशी निगडीत आहे.
वा वा. स्वामी म्हणजे तुमच्या अनुभवानुसार जे म्हणतात की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु साक्षात परब्रह्म आणि गुरु गुरु साक्षात परब्रह्मच आहे.
म्हणजे गुरुमध्येच सगळं आहे, ब्रह्मा विष्णू परब्रह्मच आहे. हा हा महेश.
ब्रह्मा विष्णू महेश हे सर्व काही गुरुमध्येच आहे. गुरु साक्षात परब्रह्म.
बरोबर
आणि आपण दर पौर्णिमेला गुरु गुरुपूजन म्हणजे स्वामी महाराजांचं गुरुपूजन करतच असतो.
बरं.
आणि या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये गुरु भेटणं, यांनी पाच गुरु सांगितलेले, त्यामध्ये माझे सर्वात पहिले गुरु तुम्ही स्वामी महाराजांनाच मानतो, कारण आज त्यांच्यामुळे आपण जिवंत आहात. आणि आज त्यांनी मला जी अनुभूती दिली, आणि पहिले मला त्रास पण भरपूर व्हायचा, शारीरिक दुःख दुखणं वगैरे भरपूर व्हायचं, ते सुद्धा स्वामी महाराजांनी निरसन केलेलं आहे.
हम्म हम्म
क्षणाक्षणाला अनुभव आहे त्यांचे अनुभव सांगायचं म्हटलं तर आपण समुद्राची शाई केली आणि आकाशाचा कागद सुद्धा केला, पण स्वामींचे अनुभव संपणार नाही, एवढं महत्व ते लिहिता सुद्धा येणार नाही, एवढं महत्व स्वामी महाराजांचं आहे.
वा, स्वामींच्या. बरं, आता तुम्ही म्हणजे बऱ्याच वर्षांपासून सेवेत आहात. आता जे नवीन सेवक आहेत म्हणा किंवा जे सेवा सध्या सेवेत आहेत तर त्यांना तुम्ही म्हणजे काय सांगाल किंवा तुमची दिनचर्या सेवेची कशी असते आणि त्यांना तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
हो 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 माझ्या मते नवीन लोकांनी सर्वात महत्वाचं म्हटलं तर सेवा स्वामींची ही करावी.
कारण स्वामी महाराज हे गुरु आहेत. स्वामी महाराज गुरु ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिघांचं त्रिगुणात्मक रूप स्वामी आहेत. म्हणून श्री स्वामी समर्थ मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्व अर्थच पाविजे. म्हणजे आपण मनापासून कधी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करू तर आपल्याला विश्व सर्व भेटल्यासारखं आहे. फक्त एकच वाक्य स्वामींचं लक्षात ठेवावं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
मी तुझ्या पाठीशी आहे.
या वाक्यावरच स्वामी महाराज आपल्या पाठीशी असतात. आणि रोजची दिनचर्या सांगायचं म्हटलं तर प्रथम उठून आपण प्रथमतः तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचं वाचन क्रमशः, आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप.
हा हा
हे जसं मनुष्याला गाडीला जाण्यासाठी पेट्रोल लागतं तसं मनुष्याला सुद्धा पेट्रोल लागतं. तर मनुष्यरूपी गाडी चालवण्यासाठी श्री स्वामी समर्थ रूपी पेट्रोल आणि स्वामी चरित्र सारामृताचं कधी आपण त्या ठिकाणी तीन अध्यायाचं वाचन क्रमशः कधी केलं तर आपले सगळे प्रश्न आपले स्वामी महाराज ते सॉल्व्ह करतील.
म्हणजे ते सातत्याने आपल्या दिनचर्येत त्याचा भागच करायला हवा. अकरा माळी जप आणि तीन अध्याय.
हो हो.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद तुमचा वेळ दिला तुम्ही. आणि सगळ्यांसाठी एकच प्रार्थना आहे की स्वामींच्या कृपेने सर्वांचं भलं हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभो, चांगलं आयुष्य सर्वांचं हो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि पुन्हा एकदा सर तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.